सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट भेटतोय कमेंट करायला विसरू नका.
तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक झालेली आहे त्र्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारात भेटतो बघा पाच हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारात भेटतो हरभऱ्याला सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे पुणे. आवक झालेली आहे त्या ठिकाणी त्रेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारात भेटतो त्या ठिकाणी सात हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारात भेटतोय आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती त्या ठिकाणी मुंबई. आवक झालेली आहे एक हजार एकशे चौदा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुंबई बाजार समितीमध्ये हरभऱ्याला आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे अमळनेर. आवक झालेली आहे दोन हजार क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सहा हजार सातशे पन्नास रुपये. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मेहकर. आवक झालेली आहे एकशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे त्या ठिकाणी चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटला आहे पाच हजार शंभर रुपये. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी कर्जत. आवक झालेली आहे एकशे एक्क्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी पाच हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती त्या ठिकाणी आहे मुरुम. आवक झाली आहे एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला आहे पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटला आहे मुरुम बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे तुळजापूर. आवक झालेली आहे साठ क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो चार हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो तुळजापूर बाजार समितीमध्ये पाच हजार एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे सोलापूर. आवक झालेली आहे एकशे एक क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला चार हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटला आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती त्या ठिकाणी आहे शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात ख्यातनाम बाजार समिती चिखली. आवक झालेली आहे त्या ठिकाणी दीडशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला आहे आठ चार हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटला आहे पाच हजार दोनशे एकावन्न रुपये. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा.